येऊ शकलो नाही, कारण माझ्याही काही कार्यक्रम, माझे खूप सर्व शेड्यूल माझ्याही बिझी असतो, त्यामुळे येऊ शकलो नाही. परंतु पाठिंबा तुमच्या आंदोलनाला माझा आहे, पुढेही राहील. आणि मी सुद्धा ह्या मताचा आहे की खरं तर आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी केलं पाहिजे, परंतु ते होत नाही आहे. मानधन तत्वावर आम्ही काम करतोय, तर तुम्ही मानधन तत्वावर तरी ठेवलं पाहिजे. परंतु आज सरकारने जो अशा प्रकारचा निर्णय घेतला की तुम्हाला बाह्य यंत्रणेमार्फत आणि ठेका पद्धतीने तुम्हाला घ्यायचं, असं त्यांचं सुरू आहे. आपण नेटाने लढताय, ही एक बाजू आपली आहे. palghar जिल्ह्यामध्ये दोन दिवसापूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ माझ्या कार्यालयात आलं होतं, आपण त्याच्यामध्ये आला होता. माझ्यासमोर तुम्ही हा मुद्दा उपस्थित केला की आमचं आंदोलन सुरू आहे तोपर्यंत फ्रेश जे काही नवीन जे भरती प्रक्रिया सुरू आहे तर ती होऊ नये अशा प्रकारचे निवेदन तुम्ही मला दिलं. म्हणून आजचा दिवस आपण दिला होता की आपण प्रत्यक्ष तिथे कलेक्टर मॅडमला भेटू. त्याच पद्धतीने दुसरे शिक्षक आले होते नववी दहावीला शिकवणारे जिल्हा परिषदचे, त्यांचं मानधन अजून दिलेलं नाही आणि त्यांना ऑर्डरही दिलेली नाही, त्यांचाही विषय होता.
हां, जिल्हा परिषदचे सर.
या दोन्ही विषयावर चर्चा झाली आणि मुख्यत्वे आपल्या डहाणूचे प्रकल्प अधिकारी हे स्वतः तिथे उपस्थित होते, खत्री साहेब तुम्ही होता तिथे, त्यांच्यासमोर पण हे निवेदन केलं.
हो सर.
कारण की शेवटी कसं आहे, सरकारी अधिकारी हा शेवटी जे काय सरकारचे निर्णय येतील, जो काही जी आर येतील, आदेश येतील, त्याबद्दल त्यांना काम करावं लागेल, ते त्यांना डावलू शकत नाही. पण एक लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांना सांगू शकतो की एवढे वर्ष काम केलेले आहेत लोक, त्यांना तुम्ही बाह्य स्रोताद्वारे लगेच तुम्ही घेणार आणि ठेक्यावर घेणार तर हे काही योग्य नाही. जोपर्यंत आंदोलनाचा काही निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही फ्रेश जे नवीन आहेत त्यांना तुम्ही घेऊ नये, रुजू करू नये, अशा प्रकारचं निवेदनही आपण दिले आणि विनंतीही केलेली आहे. आता तुम्ही त्याच्यामध्ये एक ऑर्डर दाखवली, त्या प्रकल्प अधिकाऱ्यांना माहिती नव्हतं की माझ्यापर्यंत तर हा विषय आलेला नाही, परंतु तुम्ही प्रत्यक्ष दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की एखादी जी एजन्सी आहे त्या एजन्सीने परस्पर ऑर्डर देऊन आणि त्या शाळेवर त्याला पाठवलं, असं होत नाही. शाळेवर जरी त्याला रुजू व्हायचं असेल तरी पण प्रकल्प अधिकाऱ्यांना त्यांना भेटावंच लागेल, परंतु ते तसं झालेलं नाही आहे. आता ते लिगली समजू का इलिगल समजू हा भाग नंतरचा आहे, परंतु प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की आता मी गेलो की पहिले त्याची मी चौकशी करतो, नेमकं कोणी दिलं किंवा कसा तो शाळेवर गेला तर त्याची चौकशी होईल. आणि मी सुद्धा त्यांना विनंती केलेली आहे आणि माझे एक मी पत्र देणार आहे की जोपर्यंत आंदोलनाचा काही निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही नवीन त्याच्यामध्ये भरती करू नका, अशा प्रकारचं मीही एक निवेदन माझ्या लेटर पॅडवर देतो. आपण निवेदन दिलेलं आहे, त्याचा त्याचा पाठपुरावा आपण करत राहू, मीही करत राहील आणि तुम्हीही करत राहा. आता मुंबईला वगैरे मंत्रालयात गेलो तर मी आदिवासी विकास मंत्र्यांची सुद्धा भेट घेतो आणि त्यांना एक निवेदन करतो की फार मोठी मागणी आमची सध्या नाही आहे, जे रोजंदारीवर आहेत त्यांना रोजंदारीवरच ठेवावं एवढंच एक निवेदन आपलं आहे, तर त्यांना आपण ती विनंती करूया. तुम्ही सर्व एक राहा, लढ्याला जेवढी धार येईल तेवढी धार आपण दिली पाहिजे, मागे हटू नका, नक्की आपण यशस्वी होऊ एवढ्याच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you.